सध्या ना माझ्या दिवसाची सुरुवात अशीच होते, म्हणजे अगोदर उठलं का सगळं आंघोळ वगैरे करून फ्रेश झालं का टिफिन रेडी करायचा आणि मग स्वतः रेडी व्हायचं आणि तोपर्यंत मग जे बनवले ते थोडंसं थंड पण होतं आणि मग ते टिफिनमध्ये भरायचं. तर आज Hartalika होती तर म्हटलं दुसरं काही बनवण्यापेक्षा साबुदाण्याची खिचडीच पिल्लूसाठी टिफिनला बनवावी, कारण त्याला पण खूप आवडते साबुदाण्याची खिचडी आणि तो खूप आवडीने खातो. आणि मग म्हटलं पिल्लूसाठी बनवतेच आहे तर मग आहोंसाठी पण नाश्ता होऊन जाईल म्हणून थोडी जास्तच बनवली होती. आणि आहोंसाठी काही इकडे चहा ठेवला, तर मी काही चहा घेतला नाही आणि खिचडी पण सध्या खाल्ली नाही, मी दुपारनंतर खाल्ली होती, म्हणजे सगळं पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर. आणि त्यानंतर आता आम्ही टिफिन वगैरे घेऊन सगळं बॅग रेडी केली, बिट्टूला रेडी केलं आणि मग आता आम्ही निघाले स्कूलसाठी. पण आता ना सध्या हे पण एक Routine झालं आहे आमचं की त्याच्या स्कूलच्या शेजारच्या कॉलनीतच महादेवाचं मंदिर आहे. तर आम्ही काय करतो, अगोदर महादेवाच्या मंदिरात जातो आणि तिथून त्यानंतर मग त्याला स्कूलमध्ये ड्रॉप करतो.
बबी, कुठं चाललो आपण?
मंदिरात. आणि मंदिरात जायचं.
हम्म.
मग इथं मंदिर आहे.
आणि मग कुठं जायचं?
आधी इथं जायचं ना.
आणि त्याच्यानंतर?
आधी इथं जायचं.
आधी मंदिरात जायचं आणि नंतर स्कूलला जायचं.
जायचं.
चल उतरा बबी. चल इकडे इकडे इकडं. हा बा बा.
हाय हाय, सरळ इकडे चल ना.
चल इकडे. हा तो तिथं बाप्पा चल. इकडे बाबी, जय जय बाप्पा कर चल. चल.
चल.
ओम नमः शिवाय. हर हर Mahadev. हरि ओम, हरि ओम.
ए, शूज घाले. मग त्याला बोलू.
मस्त मंदिरात दर्शन झालं महादेवांचं. Hartalika पण होती त्या दिवशी. तर मग त्यानंतर त्याला स्कूलमध्ये सोडलं आणि मग त्यानंतर मी घरी आले आणि मी आदल्या दिवशीच त्या पत्र्या सगळ्या आणून ठेवल्या होत्या, तर त्या छान निवडून सॉर्ट करून ठेवल्या आणि जे एक्स्ट्राचं होतं ना मग ते बाजूला काढलं. आणि मी इथे वाळू पण आणली होती माझ्या मामींकडून येताना, तर ती वाळू पण पाण्यात टाकून ठेवली. आणि त्यानंतर मग आता मी इथे देवपूजा करायला घेतली. अगोदर देवपूजा करून मग मी महादेवाची पूजा मांडणार होते, म्हणजे हरतालिकेची. तर अगोदर मी स्वामींचा अभिषेक करते आणि स्वामींबरोबरच मी सगळ्याच देवांचा अभिषेक केला होता. तर या ठिकाणी मस्त छान असा अभिषेक झालेला आहे स्वामींचा. तर भरपूर दिवसांनंतर अशी खूप शांत अशी मनसोक्त पूजा केली होती मी, कारण रोज काही ना काही घाई वगैरे असतेच आणि बरेच दिवस तर मी इथेच नव्हते, म्हणजे नगरमध्ये बीडमध्येच होते. तर त्यामुळे इकडं पूजा पण नव्हती देवांना. आहो दिवाबत्ती करायचे पण त्यांना काही प्रॉपर पूजा वगैरे असं येत नाही, त्यातले त्यात अभिषेक वगैरे हे तर काही जमतच नाही. आत्ता आत्ता ते कुठं माझ्यामुळं देवाधर्माचं जास्त त्यांना माहीत पडलं. त्यांच्या मते देवधर्म म्हणजे फक्त नामस्मरण आणि पाय पडणं एवढंच आहे. खूप झालं तर ते <laughs> जास्त झालं तर आरती करू शकतात, बाकी ते काही करू शकत नाहीत पूजेचं, कारण त्यांना एवढं काही माहीतच नाही. तर या ठिकाणी स्वामींचा, गणपतीचा तसंच बाकीच्या देवांचा अभिषेक झाला, मस्त पूजा झाली. त्यानंतर मग आता मी इथे हरतालिकेची पूजा मांडायला घेते, पण त्या अगोदर ना मी इथे हरतालिकेची मूर्ती ठेवली आणि मूर्तीची पण पूजा करून घेतली. आणि मला महादेवांच्या पिंडीवर पंचामृताचा अभिषेक करायचा होता ना, तर मग मी तो राहिला होता दोन्ही महादेवांना, म्हणून बाकी पूजा करून घेतली होती, पण दोन्ही महादेवांचा अभिषेक राहिला होता, तर तो पण मी आता या ठिकाणी करून घेते. तर महादेवाचा अभिषेक म्हणलं ना तर माझ्या मनात म्हणजे ते अंगात एक वेगळंच हे येतं नाही का, म्हणजे खूप छान वाटतं.
पंचामृताने वगैरे अभिषेक केला. महादेवाचाच काही, इवन कोणत्याही देवाचा. तर ज्या दिवशी जे देवाचं स्पेशल असतं त्या दिवशी जरा जास्तच अंगात उत्साह असतो. तर आज Hartalika होती, त्यामुळे मग मी महादेवाचा आणि सोबतच रुद्राक्षाचा सुद्धा इथे अभिषेक करून घेते. अगोदर पाण्याने केला, नंतर पंचामृताने करते आणि त्यानंतर परत पाण्याने करते. तसं तर आपले Mahadev आहेत ना खूप भोळे आहेत, त्यांना फक्त नामस्मरण आणि एक लोटा जल जरी तुम्ही वाहिलं ना तरी म्हणजे खूप जास्त ते प्रसन्न होतात. त्यांना काही खूप जास्त करायची गरज नाही, पण तरी आपल्या मनानुसार आपण करू शकतो, आपल्या श्रद्धेनुसार. तर पण जसं असेल तसं मी तर ॲडजस्ट करत असते. कधी कधी पूजेमध्ये काही गोष्टी कमी पडतात, कधी फुलं नसतात, कधी असतात. तर मी कधीच अशी अडून बसत नाही कोणत्या गोष्टीसाठी. जे अवेलेबल असेल, जसं असेल तसं त्या मी गोष्टी करत असते. मेन म्हणजे आपलं नामस्मरण कंटिन्यू ठेवायचं आणि आपल्या मनात जर श्रद्धा असेल ना तर कोणता पण देव आपल्याला लगेच पावतो, असं माझं तरी मत आहे. आणि जे करायचं ते फक्त पूर्ण मनोभावे आणि श्रद्धेने केलं ना तर बरोबर आपली सेवा म्हणजे महादेवापर्यंत, इवन देवापर्यंत पोहोचते असं मला वाटतं. तर या ठिकाणी अगोदर मी पाण्याचा अभिषेक करून घेतला, त्यानंतर पंचामृताचा अभिषेक केला आणि त्यानंतर परत पाण्याचा अभिषेक केला आणि आता मी या ठिकाणी सर्व पिंड वगैरे हे पुसून घेते. तर हे नर्मदेश्वर महादेवांची पिंड आहे ना, त्या शिवलिंग त्याचं वेगळं होतं आणि दुसरं म्हणजे जे पिंड आहे ना त्याचं होत नाही. तर ते मी काशी विश्वनाथ स्वरूप ठेवलं आहे आणि एक नर्मदेश्वर स्वरूप Mahadev ठेवला आहे. तर आणि त्यानंतर रुद्राक्ष. तर ह्या तिघांची पण मस्त हे अभिषेक झालेला आहे. त्यानंतर मग मी भस्म लावून घेते तिन्ही पण ह्याला, म्हणजे पिंडीला पण, मोठ्या पिंडीला, छोट्या पिंडीला आणि रुद्राक्षाला. तर मोठ्या पिंडीला तर येतं लावता छान, पण छोट्या पिंडीला एवढं काही तीन बोटं बसत नाही, पण तरी लावून देत असते मी. तर अशा पद्धतीने मस्त आता आपली महादेवाची पूजा झालेली आहे. त्यांचे हार वगैरे ते घालून देते आणि त्यानंतर आता आपल्याला हरतालिकेची पूजा मांडायला घ्यायची आहे. त्यानंतर दोन्ही पिंड, रुद्राक्ष वगैरे ते सगळं देवघरात ठेवून दिलं त्यांच्या त्यांच्या जागेवरती. कारण हरतालिकेचे पिंड ही सॉरी हरतालिकेची पूजा ही वाळूच्या पिंडेवरच केली जाते. म्हणून जर मला, मी तर हे ठरवलं होतं, मला जर वाळू भेटली नसती तर मी माझ्या घरातल्या पिंडीवरती पूजा मांडणार होते, पण देवाच्या कृपेने वाळू भेटली. तर मग आता या ठिकाणी पाट ठेवलेला आहे मी आणि त्याच्यावरतीच वाळूने मी पिंड बनवणार आहे. त्या अगोदर मी खाली त्या जागेची पूजा करून घेतली, हळदी कुंकू अक्षता वाहून, आणि त्यानंतर त्याच्यावरती महादेवाचं शिवलिंग मी तयार करते. एक महादेवाचं शिवलिंग आणि 5 गण का असं काहीतरी म्हणतात ते बनवायचं असतं. तर मी ते बनवले आणि त्यांना पण मी भस्म लावून घेते, पण ते मातीचं असल्यामुळे त्याला काय असं एवढं व्यवस्थित बसत नाही आहे, पण ठीक आहे, असं लावण्याला जास्त महत्त्व आहे. ते दिसू नाही तर नाही दिसू, देवाला तर माहिती आहे आपण करतोय. तर त्यानंतर मग आता सगळ्या पत्र्या वगैरे वाहून घेते मी याच्यावरती. त्या अगोदर त्या ज्या गण असतात का काय असतं मला ते माहीत नाही खरंच ॲक्च्युली, पण ते करतात दरवर्षी म्हणून मी करते. मी लहानपणापासून पाहत आले, मग मी पण असंच करते. तर त्यांची पण मी पूजा करून घेते. त्यानंतर मग महादेवाची पूजा करायला घेतली. तर सगळ्यात अगोदर मी धोत्र्याचं फळ, फूल आणि बाकीच्या पण सगळ्यांना फुलं ठेवले. आणि त्यानंतर मग ज्या काही पत्र्या वगैरे म्हणजे काय म्हणतात त्याला, दुर्वा, डाळिंबाचे म्हणजे 5 फळाचे पानं, 5 फुलं, 5 फळ झाडाचे पानं, 5 फुल झाडाचे पानं, प्लस दुर्वा, आघाडा, बेलपत्र, तुळशी पान हे असं ठेवायचं असतं. तर हे सगळं मी आता या ठिकाणी वाहून घेते महादेवाच्या पिंडीवरती. तर या ठिकाणी खूप असं छान वाटत होतं पूजा करताना, मस्त मनात असं श्रद्धा भाव होता. आणि माझी पूजा पण खरंच खूप छान झाली. आणि पिल्लूला स्कूलमध्ये सोडून आले, तेवढ्या वेळेत मी माझी पूजा उरकून घेतली, नाही तर तो असला ना मग त्याचं काही ना काही चालतच राहतं. त्यानंतर मग बेलपत्र पण वाहून दिले आणि घरातल्या पिंडीवर पण वाहिले. आणि जे आपण हरतालिकेची मूर्ती ठेवली होती ना त्याच्यावरती, त्याच्या तिथे पण एक छोटी पिंड होती ना त्याच्यावर पण वाहिलं. घरातल्या 2 आणि ही मी जी बनवलेली ती चौथी, असं 4 पिंडी होत्या. त्यानंतर तांदूळ, जवस, तीळ वगैरे जे काही लवंग, मिरे काय काय असतं ना जे आपण पूजेमध्ये महादेवावर वाहतो ते सगळं मी या ठिकाणी वाहतीये. त्यानंतर फळ ठेवलं एक मी महादेवाजवळ, साखर ठेवली, दूध ठेवलं आणि पाणी ठेवलं. त्यानंतर दिवा तर सगळ्यात अगोदर लावूनच घेतला होता पूजेच्या आधी, तर दिवा लावून घेतला. सगळे नैवेद्य मी दाखवतीये आणि दिवा ओवाळून त्यानंतर धूप ओवाळून हे सगळं ओवाळून मी पूजा केली. आणि आता त्यानंतर सगळ्यात शेवटी ना आता आरती करायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की मस्त अशी छान पूजा झाली आहे. विडा पण ठेवलेला आहे मी. 5 फळं असतात त्याच्यात, ते खारीक, खोबरं, सुपारी, हळकुंड आणि बदाम असं सगळं जे 5 प्रकारचे फळं असतात ते ठेवलं. त्यानंतर बाकीची पण मस्त पूजा छान प्रसन्न वाटत होतं सगळीकडे. मंदिर पण खूप सुंदर दिसत होतं आणि स्वामींचा फोटो पण खूप छान दिसत होते स्वामी पण. त्यानंतर मग मी डमरू वाजवलं. डमरू वाजवल्यानंतर मी आरती करायला घेते. तर अशा पद्धतीने छान अशी मस्त एकदम साधी भोळी पूजा मी जशी लहानपणापासून पाहत आली आहे तशीच मी पूजा मांडलेली आहे. आता खूप वेगळे वेगळे प्रकार निघले, कोणी म्हणतं हे करायचं ते करायचं, कोणी काय कोणी काय सांगतच राहतं. तर ते तर आहेच आहे, म्हणजे जेवढं आपण करू तेवढं तर कमीच आहे देवासाठी, कारण देवाने आपल्याला एवढं मोठं छान सुंदर जीवन दिलं आहे, आयुष्य मनुष्य जन्माला घालून एवढं छान आयुष्य दिलं आहे, तर त्याचं आपण परतफेड तर करूच शकत नाही त्या उपकाराची. पण आपण असं देवाच्या एक कृतज्ञपोटी देवासाठी थोडीफार सेवा तर करू शकतो. तर मस्त अशी आरती केली. तर आरती सुरू असताना ना खरंच असं अंगातनं असे शहारे येत होते माझ्या, इतकं छान वाटत होतं. टीव्हीवरती मी आरती लावून दिली होती आणि एक हाताने आरती करतीये आणि एक हाताने घंटी वाजवतीये. तर अशा पद्धतीने मस्त अशी आरती पण करून झाली महादेवाची आणि अशी साजरी केली आम्ही Hartalika. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.